अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला होता आणि या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलिसात पीडित मुलीने फिर्याद दिली होती. सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित तरुण हा पसार झाला होता. SANGLI ग्रामीण पोलिसांच्या पथकाने कोल्हापूर रोडवर त्याचा पाठलाग करत त्याला जेरबंद केले. शरद दयानंद कांबळे, वय वर्ष 35, राहणार शाहूनगर, कनवाड, तालुका शिरोळ असे अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पीडित मुलगी ही अल्पवयीन असून ती मिरज पश्चिम भागातील एका गावामध्ये राहते. संशयित शरद कांबळे यांनी पीडितेशी ओळख वाढवून तिला आमिष दाखवून अपहरण केले. त्यावेळी त्याने पीडितेवर अत्याचार केले. घडलेल्या प्रकारानंतर पीडितेने SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी फिर्यादीवरून कनवाड येथील संशयित शरद कांबळे याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. सदरची घटना ही दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 ते रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. गुन्हा दाखल होता संशयित कांबळे हा त्याची ओळख लपवून राहत होता. गेल्या 42 दिवसांपासून त्याचे नातेवाईक आणि मित्रांशी देखील संपर्क करत नव्हता. पोलिसांनी त्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवले. यावेळी पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला संशयित हा जयसिंगपूर SANGLI मार्गावरून जाणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीनं पथक तयार करून जयसिंगपूर ते अंकली या मार्गावर त्याचा पाठलाग करत त्याला जेरबंद केलं. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.